नमस्कार मित्रांनो, मी rahulwagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजची बातमी खूप महत्त्वाची आहे, विशेषतः अशा लोकांसाठी ज्यांनी छोटे प्लॉट्स किंवा जमिनीचे तुकडे खरेदी केलेले आहेत पण त्यांची सरकार दप्तरी नोंदणी झालेली नाही. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाने तुकडेबंदी कायद्यात एक मोठी सुधारणा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या एका निर्णयामुळे राज्यातील हजारो लाखो प्लॉटधारकांना आणि छोट्या भूखंडधारकांना त्यांच्या जागेवर कायदेशीर मालकी हक्क मिळवण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर काय आहे हा निर्णय, याचा तुम्हाला कसा फायदा होणार हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात आधी हे समजून घेऊया की अडचण नेमकी काय होती. मित्रांनो, राज्यात शेतजमिनीचे छोटे छोटे तुकडे होऊ नये यासाठी तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आलेला होता. उद्देश चांगला होता, पण यामुळे एक मोठी समस्या निर्माण झाली. या कायद्यानुसार जिरायती जमिनीसाठी कमीत कमी वीस गुंठे आणि बागायती जमिनीसाठी दहा गुंठे जमिनीची मर्यादा ही घालण्यात आलेली होती. मित्रांनो, यापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी विक्री आणि नोंदणी होत नव्हती. पण अनेकांनी गरजेपोटी एक दोन गुंठ्याचे छोटे प्लॉट्स बॉन्डवर किंवा इतर मार्गांनी खरेदी केले. पण खरी अडचण तेव्हा यायची जेव्हा या जागेवर घर बांधायचे असेल, त्यासाठी बांधकाम परवानगी घ्यायची असेल किंवा बँकेकडून कर्ज हवं असेल. मित्रांनो, कायदेशीर नोंदणी नसल्यामुळे यापैकी काहीच शक्य होत नव्हते. मित्रांनो, मालकी हक्क असून नसल्यासारखा त्या ठिकाणी होता. हीच अडचण आणि जनतेची मागणी लक्षात घेऊन राज्य सरकारने आता या कायद्यात महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत. मित्रांनो, आता पाहूयात की नेमकी कोणत्या सुधारणा शासनाकडून या कायद्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, नव्या नियमानुसार काही विशिष्ट भागांना तुकडेबंदी कायद्यातून या ठिकाणी वगळण्यात आलं आहे. नगरपालिका, नगरपंचायत आणि गावठाण म्हणजेच ग्रामपंचायत हद्दीपासून दोनशे ते पाचशे मीटर पर्यंतच्या परिसरात आता तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. तसेच मित्रांनो, महानगरपालिका क्षेत्रात तर ही मर्यादा तब्बल दोन किलोमीटर पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता या क्षेत्रामध्ये आता छोटे भूखंड किंवा प्लॉटची खरेदी विक्री आणि त्याची नोंदणी शासन दरबारी करणं आता शक्य होणार आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाच्या भागाकडे या ठिकाणी आपण येऊयात. या निर्णयाचा तुम्हाला प्रत्यक्ष फायदा कसा होईल? तर मित्रांनो, या ठिकाणी फायदा क्रमांक एक आहे, जमीन या ठिकाणी नियमित होणार. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत खरेदी केलेले एक गुंठा किंवा त्यापेक्षा जास्त आकाराचे जमिनीचे तुकडे आता कायदेशीररित्या या ठिकाणी नियमित केले जाणार आहेत.
त्यानंतर मित्रांनो, फायदा क्रमांक दोन, प्रक्रिया पूर्णपणे ही मोफत असणार आहे. म्हणजे हे नियमितीकरण करण्यासाठी तुम्हाला कोणतेही खर्च या ठिकाणी येणार नाही. ही प्रक्रिया पूर्णपणे या ठिकाणी विनाशुल्क असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता फायदा क्रमांक तीन पाहूयात. बँक कर्जाचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तुमची जमीन आता कायदेशीररित्या नावावर होणार असल्यामुळे त्यावर घर बांधण्यासाठी किंवा इतर कामासाठी तुम्हाला सहज बँक कर्ज मिळेल. बँका आता तुमची जमीन तारण म्हणून सुद्धा या ठिकाणी आता स्वीकारतील. त्यानंतर फायदा क्रमांक चार हा खूप महत्त्वाचा आहे. बांधकाम परवानगी या ठिकाणी आता तुम्हाला मिळविता येणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत जी अडचण येत होती ती दूर होईल. तुम्हाला तुमच्या प्लॉटवर आता कायदेशीररित्या बांधकाम परवानगी ही मिळविता येईल. त्यानंतर मित्रांनो, पुढचा फायदा आहे जमिनीच्या किमती या ठिकाणी निश्चितच वाढणार आहे. मित्रांनो, साहजिकच आहे, जेव्हा एखादी गोष्ट कायदेशीर होते तेव्हा तिची किंमत वाढते. तुमच्या जमिनीला आता अधिकृत मालकी हक्क मिळाल्यामुळे जमिनीचे बाजारभाव सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी सरकारचा हा निर्णय खरोखरच स्वागतार्ह आहे आणि यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुमचा प्लॉट किंवा जमीन जर या नियमामध्ये बसत असेल तर आता तुमच्या मालकी हक्काचा मार्ग या ठिकाणी निश्चितच मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रापर्यंत आणि गरजवंतापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या निर्णयाची माहिती मिळेल. तर चला मग लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.